नाहीतर आपण एक काम करतो, आपण मातंग वस्तीमध्येच फक्त हा कार्यक्रम घेतो. मातंग वस्तीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं प्रचार साहित्य, जे साहित्य आहे, जे ज्यांनी एवढं अनमोल साहित्य लिहून ठेवलेलं आहे, जे मानवावर त्यांनी उपकार करून ठेवलेले आहे, ते एका समाजापर्यंत पोहोचवतो, ते विचार आपण तिथपर्यंत पोहोचवतो. पण बाकीच्या समाजांचं काय, बाकीच्या जातींचं काय? त्यांना मान्य आणि अण्णाभाऊ साठे हे फार कमी प्रमाणात माहिती असतात. आणि म्हणून प्रयत्न हा झाला पाहिजे की ह्या सगळ्या महामानवांना आपण बंधनातून मुक्त केलं पाहिजे आणि एकत्रितपणे सगळ्या समाज बांधवांनी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्रितपणे यांची जयंती केली पाहिजे, जेणेकरून त्यांचे विचार प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या हृदयामध्ये साठवले गेले पाहिजे आणि ते आचरणात आणले गेले पाहिजे. आणि म्हणून आपण हा कार्यक्रम घेतला. आणि मला आनंद आहे की माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी एका याच्यावर कार्यकर्त्यांनी संपर्क केला आणि एका याच्यावर त्यांनी या कार्यक्रमाला होकार दिला आणि त्यांच्यासारखा नेता या कार्यक्रमाला असणे हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. कारण त्यांनी दलित चळवळी असेल, सर्वसामान्य लोकांच्या चळवळी, वंचितांच्या असेल, या सगळ्या चळवळींमध्ये प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम माननीय रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून झालेलं आहे. ते काही फक्त बौद्ध समाजासाठीच त्यांनी कार्य केलं तेवढ्या पुरते ते सीमित आहेत असा मानणारा मी कार्यकर्ता नाही आहे. त्यांनी बाकी जिथं जिथं ज्या ज्या जाती समाजाचं काम पडेल त्या त्या समाजाला पुढे करण्याचा, त्यांना आशीर्वाद देण्याचा आणि त्यांना त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम हे माननीय रामदासजी आठवले यांनी आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये केलेलं आहे.